फ्रायडे लागेल ना? नाही, फ्रायडे काय लागणार आहे आपल्याला जायचं मन.
गुड मॉर्निंग मंडळी. सो हा आपल्या रूमचा अर्ली मॉर्निंग व्ह्यू आहे. म्हणजे काय मशीनचा आवाज येतो काय माहिती, तिकडे काहीतरी चालू आहे त्यांचं वाटतं. आणि आपल्याला तिकडे त्या ब्रेकफास्टला जायचं आहे. तिथे ब्रेकफास्ट आहे आपला. आणि हा पूर्ण असा व्ह्यू आहे. तो एक रोड आहे, तो आजकाल दाखवतात ना मूवीजमध्ये, नारळाच्या झाडात असे चालू येतात सगळेजण रोडमधनं, त्या तसा तो आहे व्ह्यू. आणि आता बघूया, आपल्याला नाश्ता करून घेऊया. साडेदहाला नाश्ता बंद होईल. हो. <clears throat> So हा मी काल दाखवल्याप्रमाणे एरिया तसा आहे. सो आता आपण इथे ब्रेकफास्ट करूया आणि मग आपण बघू कसं काय ते.
बरोबर होतं. पॅनकेक्स
सो आम्ही पॅनकेक्स घेतोय. <clears throat>
आम्ही म्हणजे तू तू पण
आपण दोघं रे म्हणजे एकत्र घेऊया ना, डिश वेगळी कशाला करूया.
घे ना.
हे हा शेव्या उपमा आणि मिसळ पाव होता ना हे. हे बघू आता.
त्याच्यातच घेऊ.
हा घे ना, एकत्र घ्या, आपण एकत्र घेऊया. स्वतः आपण मागून आलोय Goa वरनं, मुंबईवरनं, कोकणातनं. पुढे कर्नाटक आहे. आपल्याला तर जायचं आहे मल्लिकार्जुन मंदिरला. सो ते इथून आपण आता कॅनाकोना या एरियाचं नाव काय, कॅनकोना.
हा कॅनकोला.
तिकडे आपल्याला राईड मारायचा आहे. त्याचा मोठा बोर्ड लागतो एंट्रीचा तिकडे बघा. आता हा एक्झिटचा बोर्ड आहे. तर तिकडनं मुंबईकडनं आलात ना असे, तिकडे एंट्री करायची राईडला. आणि याचा सेपरेट ब्लॉग आपल्याला येईलच, तुम्हाला बघायला मिळेलच चॅनलवरती.
हो
स्वतः आपण इथे एंट्री केली आहे आतमध्ये. आता इकडनं लेफ्ट मारायचा पुढे नाक्यावर जाऊन त्या
हो, इथून दहा बारा मिनिटावरतीच आहे.
दहा बारा मिनिटं तिथे. इथे पण असं मार्केट सिटी आहे बघा. कपडे राईटला दुका दुकानं बघाल ना, राईटला जास्त कपड्यांची आहेत.
हो, खूप आहे
आणि
हे आपल्या सी एस टीचं फॅशन स्ट्रीट सारखं.
फॅशन स्ट्रीट सारखं इकडे गर्दी आहे.
तसं.
हो. आणि लोक इथे म्हणजे आहे, मला वाटतं संध्याकाळी गर्दी असणार इकडे, बिझी रोड असणार असं वाटतं मला कदाचित.
हा, संध्याकाळी असेल गर्दी. हो, येत असतील ना बरेच लोक इथे.
हो, मार्केट पूर्ण एरिया.
असं आहे.
तो आपण आलेलो आणि कमान बघू शकता तुम्ही इकडे.
इथून चार मिनिटावर आहे, आम्ही मॅप लावलाय.
मॅप लावला तुम्ही पण आला तर इकडे मॅप लावा, कारण कधी कधी नाही कळलं तर पटकन.
हम्म. दोन किलोमीटर आहे.
हां,
तिकडे बोर्ड लावलाय.
ओके ओके अच्छा, कमान आहे.
हे मल्लिकार्जुन हा संस्थान.
संस्थान. अच्छा, कमान आली की तिथून असं सरळ साईड नाही, म्हणजे तिथून राईट नाही, तिथून लेफ्ट नाही. आणि मला वाटतं आपण आलेलो आहोत आता
हो
हो, राईट.
ऑलमोस्ट. व्ह्यू पण चांगला आहे हा ना अभ्या,
हो, मस्त वाटतं.
फुल डीप आहे.
मस्त व्ह्यू आहे. आणि मंदिर समोरच दाखवत आहे मॅपमध्ये. मला वाटतं ते बघा मंदिर तिथे काय त्या साईडला असं कुठेतरी आहे वाटतं, I guess. काही मंदिर आहे ते. हा बाई मंदिर आहे ते मंदिरच आहे ते बघ.
कमान दिसते ना, कमान दिसते ना. हा ते काय तिथे लिहिले बघ, श्री मल्लिकार्जुन
हे बघ, हे बघ.
श्रीस्थळ.
श्रीस्थळ.
हा हे बघ, हे बघ मंदिर हे बघ.
हा इथेच आहे.
सो चला आता आपण गाडी पार्किंग करूया इथे आणि आवडतं आपण निघूया पाय पडून.
मस्त आहे ब्लॅक कलर याच्याबद्दल चांगलं वाटत ना ते फोटो.
इथे मंदिर आहे.
हा
नागाचा ना ते शेप दिला बाहेर विंडोला, ते बघ.
आपण आलो इथे मंदिरामध्ये. याचा एक वेगळा ब्लॉग बनवतोच आहे आपण, जिथे मंदिराची पूर्ण माहिती, कन्स्ट्रक्शन सगळंच दाखवू आपण. आता आपण दर्शन घेऊन येऊया.
सो आता आपण इथे आलो, पाया पडलो. आपण आलो काय म्हणजे आपल्या देवाने इकडे बोलवलं, आपण आलो म्हणजे देवाने बोलवलं आपल्याला, आणलं इथपर्यंत. सो आता आपण दर्शन घेऊन आपण आता निघतोय. आणि इथे जरा यांचं मेंटेनन्सचं पण काम चालू आहे. आणि आता मार्चमध्ये उत्सव होणार इथे आता इथे. सो त्याची तयारी चालू आहे. आणि खरोखर सुंदर आहे. इकडे आला तर एकदा तरी भेट द्या, मी तर म्हणेन खरोखर सुंदर आहे.
सो आता आपण हायवेला हायवेला जात होतो बँगलोर आपला सॉरी कर्नाटक हायवेला, पण म्हटलं आपण जेवून घेऊया. तर इकडे मल्लिकार्जुन मंदिरावर आम्ही आता या साईडने आलो. आम्ही मंदिरावर इथून आलो सर.
एसी लागेल तर नॉर्मल आहे. Mix veg, butter butter masala serve करके कोई दे सकता.
सो आता आपण आलोय वास्को बीचला, पण वास्को बीच खाली आहे तसं सांगितलं त्यांनी, पण ते कावळे का खूप दिसतात.
पाणी किती आहे
हो खूपच कावळे इथे.
आपल्या मुंबईतही बघायला मिळत नाही इतके कावळे आहेत.
हो आयलंड, हा मध्ये ते आयलंड आहे.
अरे आयलंड बघ मध्ये
मी जरा मी तुला एक कॉल करते, आधी तुला कन्फर्म करून टाकते म्हणजे
सो आता आपण इकडनं व्ह्यू बघूया कसा आहे तो. आणि बोले खाली जायला तिथे स्टेप्स आहेत तिथे. आणि दोन Couple बघा, अरे वा किती मस्त मजा करतात. खाली बघ, खाली बघ, स्ट्रेट नाही पायऱ्या आहेत, खाली बघ.
होय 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 मला आधी वाटलं स्टेट आहे.
म्हणाल ना माहिती, मी फर्स्ट टाइम आलो.
हॅलो, हाय मयुरी.
<laughs> हा बा आता हा एक व्ह्यू आहे इकडे, तुम्हाला स्टेप्स आहेत तिथे.
इकडे बघूया दोन मिनिटं व्ह्यू, असं व्ह्यू तर बघून जाऊया.
हा एक व्ह्यू आहे इथे.
खाली उतरायला आहे.
आणि उतरायला तिकडे आहे.
खाली बीच बघूया आधी कसं आहे.
इथूनच इथूनच बघ, इथूनच बघ पहिला.
आधी फोटो काढ ना इथे.
हा बा बीच आहे, Vasco beach,
हा बा, ओ वाव,
ओ प्रायव्हेट बीच आहे आता, बरंच खाली आहे पण.
प्रायव्हेट आहे एकदम भाई.
चला ना जरा.
हा इथे वास्को बीच आहे.
हा नवीन एक्सप्लोर आहे भाई.
हे नवीन आहे, नवीन आहे. ते बस Family तिकडे बसली आहे. हिला हिला सुषमाला खाली कोण तिला जायचं आहे ना खाली सुषमा.
हे सेम माझ्या गावाला आहे.
नाही पंधरा वीस मिनिटं जातील आपल्या, परत उशीर होतो ना त्यामुळे.
हा ते आहे पुढचा त्यांना टाइमचा इश्यू नाही. माझे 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 पाय हे झालेत,
फोटो तर काढ ना
गाडी गाडी आधी बघ तरी बीच.
माझे पाय याची ताकद संपली ड्राईव्ह करून.
बघितलं याच्या गावाला पण असंच आहे.
कोणाच्या गावाला?
आमच्या
चल
माझ्या गावी.
हो का?
हा आई शपथ.
हा आता
हम्म
काय बटरफ्लाय बीच पण असंच आहे, बघितलं ना तुम्ही?
हो हो तुमचं चालू दे. पण हा व्ह्यू मला आवडला ॲक्च्युली. वरना इकडे पण ऋतूच्या इकडे हे वा
छान आहे ना. ऋतुजा पण एक काढायला आपल्या फोटो, मग त्यांचा पण एक काढू.
माझा आधी काय नाही
तू यांचा काढ, मला नाही फोटो काढायचा.
मस्त, मला आवडला जरा हा एकदम वरना at least Vasco da Gama beach आहे हा.
मला मग तू हे नाही घेतलं ते नाही.
हा बीच म्हणजे आता बीच म्हणजे असं हे एक असा होय सांभाळ.
येतोय ना.
हा बायना Beach आहे. आपण मग तिकडे त्या साईडला बॅक साईडला पलीकडे होतो वरती. सो आता आपण इथे उतरलो खाली, त्या ब्रिजवरून आपण आलो. आणि हे वास्कोमध्येच येतं ॲक्च्युली हे सगळं. सो तिकडे सनसेट आहे. तिथे आयलंडवरती पण एक त्यांची सफारी असते, फेरी असते एक तिकडनं बोट. तर ते वॉटर स्पोर्ट्स पण होतात त्यांच्याकडे. आणि ठीक आहे, म्हणजे आहे इथे क्राऊड आहे त्याचा. आपण आलो आहे मंगेशी मंदिरला, दर्शन झालं आहे. आतमध्ये अलाउड नाही शूट करायला, पण आपण करत नाही. सो इथून एंट्री असते. आणि आता आणि आता इथे एंट्री करताना इथे तुम्हाला लुंगी कंपल्सरी आहे.
प्रदक्षिणा करतो ना, मध्येच काय भरत होते. खूप मोठं आहे. इथे देवळाच्या मागे त्यांनी ठेवलंय.
सुंदर आहे.
आतमध्ये अजून एक आहे तिथे, एकदम लाकडी देऊळ इथे.
आणि आता आपण म्हणजे कुठेही आपण गेलो की ह्यांचा सेक्शन दिसलं की लगेच एंट्री होते यांची.
गाड्या बघ.
मिरर घ्यायचे होते ऍक्च्युली.
विचार ना.
कुठे आहे तो? कोण आहे का नाही?
आणि हे मंदिर आणि इथे बारा ज्योतिर्लिंग दर्शन आहे. आता आपले वाजलेले तिकडे साडे आठ वाजलेत. आपल्याला पंजिमला जायचं ॲक्च्युली. तिथे कॅफे आहे, तिथे बघायचं जरा, भूक लागली आहे, काय खाल्लं नाही आहे.
तिकडे आहे, तिकडे त्या साईडला वाटतं दुकान. चल तिकडे जाऊया.
काय पाहिजे?
काय आणतो?
तिथे कोण नाहीये.